जाहीर सभा जाहीर सभा जाहीर सभा छत्तीस धामणगाव विधानसभा मतदार संघाचे वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय उमेदवार युवा मित्र डॉक्टर निलेश ताराचंद विश्वकर्मा यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा प्रमुख वक्ते श्रद्धेय अॅडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी येत्या शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता भोयर लेआउट नांदगाव खंडेश्वर येथे तर चला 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 श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची धगधगती वाणी ऐकण्यासाठी सर्वांनी एकत्र या आणि युवा मित्र डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्याकरिता विधानसभा निवडणुकीत नवा इतिहास घडवूया लक्षात ठेवा सिलेंडर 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 चला तर भेटूया आणि परिवर्तनाचा संकल्प करूया महाराष्ट्रातील तमाम आंबेडकी घराणं प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व जनतेला विनंती आहे की श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष हे येत्या पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता नांदगाव खंडेश्वर येथे भव्य जाहीर सभे येत आहे आपल्या सर्वांना विनंती आहे ही सभा फार लाख मोलाची आहे त्याच कारण असं की ज्या नेत्यांनी सर्व महाराष्ट्र नेत्यांना असं वाटत होतं की ऑपरेशन झालं हार्ट सर्जरी झाली आता नेत्या आठ पंधरा दिवस फिरणार नाहीत तिसऱ्या दिवशी या चळवळीतला माझा कार्यकर्ता निवडणुकीत उभा आहे या चळवळीवर प्रेम जनता भ्रमित नये म्हणून ही सभा आहे मित्रांनो आपल्या सर्वांना विनंती करतोय वयाच्या चौऱ्यात वर्षी सध्या बाळासाहेब आंबेडकर तुमच्या दरवाजा आणि सत्तर वर्षापासून जे सत्तेचं स्वप्न आपण बघतो आहे त्याच्या पूर्तीसाठी ही जाहीर सभा आहे म्हणून आपल्या सर्वांना हाक देतो आहे या वंचित बहुजन आघाडीच्या भव्य सभेसाठी आपल्या सर्वांना नांदो खाणेश्वर जायचं आहे ही सभा अद्भुतच नाही तर अविस्मरणीय झाली पाहिजे कारण बाबासाहेबांना आपण बघितलेलं नाही आणि बाळासाहेबांसोबत मिळालेली आहे आणि त्या ही आता सडलेली आणि त्यानंतर लगेच आपल्या इथे सभा आपल्या सर्वांसाठी ही लाख मुलाची सभा आहे पण मित्रांनो आपल्या सर्वांना माझ्या मतदार संघातील माय मायमावलींना तरुणांना आणि जे खऱ्या अर्थानं चळवळीत त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण त्या केलाय त्या सर्वांना विनंती करतो आहे की येत्या पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता नामदेव खंडेश्वर इथे आपल्याला यायचं आहे आपलं सर्वांचं सरच सा, स्वागत जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र